नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजींनी मात्र अर्जुनकडनं वचन घेतलेलं असतं की अर्जुनला आता प्रियाशी लग्न करणं भागच आहे. इकडे मात्र अर्जुन वचनामध्ये अडकलेला असतो. दुसरीकडे आता सायलीपर्यंत ही बातमी पोहोचते तेव्हा मात्र ती खूपच निराश होते. इकडे आता कुसुम तिला सांगू लागते, आता पूर्ण आजीच्या वचनाखातीर अर्जुन त्या प्रियाशी लग्न करणार आहे. बिचाऱ्यासाठी ही खूप मोठी शिक्षा आहे. वचनामध्ये अडकल्यामुळे तो काहीच करू शकत नाही. आता आपण करायचं काय? इकडे मात्र सायली खूपच दुःखी असते, परंतु ती आता लगेचच उठून उभी राहते आणि ती म्हणते, ठरलं तर मग आता प्रियासारखी मुलगी या घरात येऊन त्या घराचं खूप वाईटच करणार आहे हे मला माहिती आहे, पण मी असं होऊ देणार नाही. माझ्या नवऱ्याशी मीच लग्न करणार. काही झालं तरी मी त्या प्रियाला त्या घरामध्ये सून म्हणून जाऊ देणार नाही आणि माझ्या नवऱ्याला मी दुसरं लग्नही करू देणार नाही, त्यांचं वचनही तुटू देणार नाही आणि मीच लग्न करणार माझ्या नवऱ्याशी, असं म्हणून आता ती ठरलं तर मग असं पुन्हा एकदा म्हणते. आणि त्यानंतर मात्र कुसुम खूपच खुश होते आणि सायली, कुसुम आणि चैतन्य मिळून मात्र आता अर्जुनचं हे लग्न थांबवून तन्वीच्या जागी आता सायली अर्जुनशी लग्न करणार हे सत्तावीस जानेवारीच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.